मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील एक प्रमुख अभिनेता म्हणून सुयश टिळकची ओळख आहे. सुयशने मालिका, नाटक, चित्रपट या तिन्ही माध्यमात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. त्यानं आपल्या अभिनयानं मराठी मनोरंजन सृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. विशेष म्हणजे मराठी मालिका विश्वात तो लोकप्रिय अभिनेत्यापैकी एक आहे. तो खऱ्या अर्थाने घराघरात पोचला तो म्हणजे झी मराठीवरील का रे दुरावा या मालिकेमुळे. या मालिकेत सुयशने साकारलेली जयराम ही भूमिका चांगलीच गाजली. अलीकडे सुयश हा स्टार प्रवाहवरील अबोली या मालिकेतसुद्धा झळकला होता. या मालिकेत त्याने सचित राजेची भूमिका साकारली होती. पण या भूमिकेत सुयश 15 वेगळ्या रूपात पाहायला मिळाला. कधी वृद्धाच्या तर कधी स्त्रीवेशात दिसला. सुयशच्या या भूमिकेला प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. आता अबोली मालिकेनंतर सुयश नव्या रूपात नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर सन मराठीवर लवकरच आदिशक्ती ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याच मालिकेत सुयश हा प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेत अभिनेत्री पल्लवी पाटील आणि बालकलाकार सावी केळकर हे प्रमुख भूमिकेत असणार आहेत. यासोबतच देवयानी या मालिकेत झळकलेला सुश्रुत मकणी हा सुद्धा पाहायला मिळणार आहे. यासोबतच अंबरीश देशपांडे हा सुद्धा दिसणार आहे. सध्या या नव्या मालिकेचा प्रोमो चांगलाच चर्चेत आला आहे. दरम्यान सुयश टिळकची आदिशक्ती ही नवीन मालिका 6 मेपासून सुरू होत आहे. ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री 8:30 वाजता सन मराठीवर पाहता येणार आहे. या अगोदर सुयश जाऊ नको दूर बाबा या सन मराठीवरील मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकला होता. तर या नव्या मालिकेसाठी सुयश टिळकला मनपूर्वक शुभेच्छा. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.